Biar saja? Kemana lagi Masukannya? काही नाही किंवा पश्चिम महाराष्ट्र असो किंवा विदर्भ खान झालं नाही मुंबई असो कोकण असो यांचा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा कधी काही काहीच झालेलं नाही तरीही जाणून बसून का केलं जातं विभागा विभागात वाद का लावण्यासाठी एकत्र न येऊ द्यायचं हे षडयंत्र असू शकत त्यांना माहिती जर हे तीन चार विभाग एकत्र आले तर महाराष्ट्रातली सत्ता गोरगरिबांच्या गरिबांच्या हातात पुढे भाजून घ्यायचा हा उद्योग त्यांचा एकत्र राहणं गरजेचं काम करूया चार पाच हजार बिकडे लोक शांत बसले हे कसं आले आरक्षणासाठी ना तुम्हाला काय करतो नाही लगन भोजपुरी पूरी बाजी खाली का <स्थाथ> त्यांना तर पुढे भाजीच तो पण टाक आणला होता मी <स्थाथ> आपले विभाग एकत्र ठेवायचा नाही मराठा मराठ्यात मराठ्या आता हे आरावी विभाग एकत्र आले ते कोकण आणि मुंबई एकत्र येत नाही आता आपण आणि सुद्धा एवढं मराठा समाज एकत्र येऊ द्यायचा त्यांना माहित होतं मराठवाडा एकत्र आला पश्चिम महाराष्ट्र पण एकत्र आलाय याला जर विदर्भाने साथ दिली तर आपली सत्ता गेली यांच्या डोक्यात सत्ता आहे आणि आपल्या डोक्यात आरक्षण आपल्याला करायचं आपले लेखन मोठे आणि आपले जात मोठी आणि यांना करायचं यांचा पक्ष आणि नेता मोठा हा या मराठ्यांच्या संस्कारातला आणि नेत्यांच्या संस्कारात मधला पुढं शेवटी मराठ्यांच्या शक्ती पुढे कसली सत्ता चढत नाही तुमचे कॅमेरे लागले असले तर खाली बसा कॅमेरे आणि खाली बसा काय म्हणजे तुम्हाला त्रास होतील त्यांना ते हातीत पाठल्याची टोपली मग नाही वाटले हाताने मला दिसते टोप यांच्या डोक्यातलं मराठ्यांना एकत्र नाही योगायचं शरीय आपल्याला बोलायचं शेवटी या मराठ्यांच्या पुढे कसली सत्ता टिकायला तयार नाही लागेल ते षडयंत्र माझ्या विरोधात यांनी केले त्याच कारण होत कि मी एकच धोरण हातात घेतलंय मराठी एक करायचे आणि मराठ्यांना आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचे त्यांच्यात आणि आपल्यात एकच फरक आहे माय बाप मराठी त्यांना त्यांचा पक्ष आणि नेता ने ने मोठा करायचा आहे

आणि या शेवटी या लोकांनी आपला घात केला तुमच्या लक्षात नाही आलं काय घडलं तुम्ही ज्या पक्षातल्या नेत्याला मोठं केलं त्या पक्षातला नेता आज मराठा आरक्षणाच्या आणि मराठा समाजाच्या मरा विरोधात बोलायला कारण याला दोषी तुम्ही तुम्ही जर याला डोक्यावर घेतलं नसतं तर आज पोरं आपले आयुष्यापासून आणि भविष्यापासून लांब गेलेच नसते तुम्ही आणि आम्ही काही गोष्टी समजून नाही घेतल्या प्रत्येक वेळेस आपल्याला भावनाशीर करायचं आणि भावनेच्या आरे आपण जायचं आणि आपल्या लेकराच्या आयुष्याचं वाटोलं करायचं याला जबाबदार आपण स्वतः यांनी त्यावेळेस नातं जोडायचं त्यावेळेस आपल्याला भावनिक करायचं आणि राजकारणात निवडून घ्यायचे एवढाच उद्योग त्यांनी केला तुम्ही वीस पंचवीस पिढ्या तरी बसून खायला तरी उभू शकत नाही इतके ते श्रीमंत झाले आणि त्यांना तुमच्या श्रीमंत इतकी मस्ती आणि मगरुली आली की आज तुमच्या लेकराला लागणार आरक्षण देण्यासाठी ते व्रत करायला लागले बघा आपल्या चुका आपल्याला किती भोवायला लागल्या जी वेळ कधीच मराठ्यावर येणार नव्हती ती वेळ आज मराठ्यावर आली मराठा ज्या गोष्टीपासून वंचित राहणार नव्हता त्याच गोष्टीपासून मराठ्यांना वंचरायची वेळ आली याचं मूळ कारण आहे या लोकांना आपण मोठं केलं तेच लोक आज आपल्यावरती पलटले आपण काम सम करताना समाज डोक्यासमोर डोळ्यासमोर नाही ठेवला किंवा मुलगा नाही ठेवला आज तुम्हाला सांगतो तुम्ही मोठे केलेल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांचे ने पोरं आणि ते नेते यांना तुमची कसलीच आवश्यकता राहिलेली नाही कारण तुम्ही त्यांना इतकं मोठं करून ठुड की त्यांना आज तुमची गरज नाही आणि आपण मात्र आता उघड्यामध्ये आलो आपल्या मुलांना जर शिक्षण द्यायचं असलं उच्च शिक्षण द्यायचं असलं नोकरी द्यायची असली अधिकारी बनवायचं असलं त्याला नोकरदार वर्गात घालायचं असलं त्यांना केंद्रीय कॉलेज पाहिजे असले त्या पोराला इंजिनियर एमबीबीएस डॉक्टर व्हायचं असलं नाही होत आहे कारण खरा अर्थळा हे राजकारणी लोकांचं आरक्षणाच्या मध्ये आलं आपल्या मराठ्यांचा वाटोळा करायला ह्या सगळ्या पक्षातले नेते जबाबदार आता फक्त वेळ आली गे। किमान अशी संधी येत नाही आता तरी जागे माय बापावर तुम्हाला हा जोडून सांगतो आपल्या लेकराच्या पाठीशी भरायला कोणी नाही राहिलं बरं का इतकी भयानक वेळ येऊन बसली की ज्या हरणखोर अवलं आपण मोठ्या केल्या तेच आपल्या लेकरांच्या मुंडक्यावर पाय द्यायला निघाला माझ्या मराठ्यांना माझ्या या अहमदनगरच्या भूमीतून आव आले बस करा आता घरी बसायचं बस झाला आता शेताकडे जायचं सा। व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी नौकरदार मराठ्यांनी शेतकरी मराठ्यांनी व्यापारी मराठ्यांनी एक एक दिवस जातीसाठी द्यायचं शिका बऱ्याची भूमिका घेऊ नका एकमेकाला ताकद द्यायचं काम करा एकमेकाला साथ द्यायचं काम करा आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायचं जरा आता बंद करा हे लोक आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायला लागले माझी तुम्हाला विनंती आहे यांचे पोर इतके मोठे झाले यांना आता तुमची गरज नाही जर आपण एकत्र नाही राहिलो तर पुढच्या पिढ्या आपल्याला कधीच माफ करणार नाही हे लक्षात असू दे मितमळीन तुम्हाला सांगतो आणि आता साडे अकरा महिन्यापासून हा लढा सातत्यानं सुरू ठेवलाय माझ्या मराठा समाजाची शान गेली नाही पाहिजे माझ्या मराठा समाजाला मान घालायची वेळ नाही आली पाहिजे म्हणून आहो रात्र झुंज मी त्या ठिकाणी मराठा समाजासाठी सुरू ठेवली उद्याच्या एकोणतीस तारखेला हा लढ्याला एक वर्ष पूर्ण होत आहे या देशात इतका सातत्यानं आणि सतत चाललेला इतका मोठा लढा हा भारत देशातला पहिलाचा लाडा मराठ्यांचा एक वर्ष पूर्ण त्याला टाकले सुरू हे आंदोलन थोडंही कमी नाही झालं थोडंफार कमी होत असत कमी जास्त रेज कमी जास्त होती परंतु हे मराठ्यांचं आंदोलन एक वर्ष झालं थोडंही कमी होत नाही आज तो टामपू तितक्यात लाखात मराठी कोणी माझा हटायला तयार फक्त एकच सांगतो एकजूट राज चला यांना बोलायला जागा ठेवू नका नसता तुम्ही बघितलं थोडीशी चूक दिसली की लोक हिरवायला सुरुवात करतात आपल्या जातीला आणि आपल्या आंदोलनाला इतके तुटून पडले की लगेच बोलायला सुरुवात केली म्हणजे आंदोलन करून म्हणून टाकलं अरे का का ना। का मी काय सोपा आहे का टाकायला मला काही एक लाख लोक असले तरी मी लढत असतो दहा असले तरी लढत असतो बांधावचा माणूस आहे मी सोन्याचा चमचा घेऊन नाही चालणार मी कमी आहे मी त्याचे मस्ती उत्री त्यांचे त्याचे एक मग कालमध्ये आता मीडमे म्हणायला लागले पण आधी मध्ये आता मध्ये जिमिनीवर